काय सांगाल, आज अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अ, निवडणुका सुरू आहेत त्या त्याच्यामध्ये आज आपण दिघंची जिल्हा परिषद गटामधल्या कौठूळी गावात आहे. तर अ, कोणाचं पारडं जड आहे तरी चर्चेमध्ये?
शिवसेनेच.
शिवसेनाच का?
कामं केलेत, विकास झालाय.
काय कामं केली, विकास कामं काय दिसतात आम्हाला? तर काय दिसलं नाही अजून.
समोरच रस्ता आहे बघा ना.
आता ते द- बाकीचे पण मंडळी म्हणतात की हे पण काम बीजेपीने केलंय, तुम्ही पण
समोर आहे ना रस्ता, बीजेपीने केलाय, कुठल्या फंडातनं केलाय विचारा ना. विचारा ना कुठल्या फंडातनं केलाय.
बरं बरं, चालतंय चालतंय. ब- अजून काय असे विकास कामं आम्हाला कवठळीमध्ये बघायला मिळते?
विकास कामं गटराचे आणि अंतर्गत रस्ते लवकरच होते.
अंतर्गत गटारी असते.
हम्म.
एक मिनिट हा. या. थांबा. आमदार सुहास भैया बाबर, ओके, आणि आमदार गोपीचंद पडळकर दोन्हीचे गट आपल्याला प्रत्येक गावामध्ये म्हणजे आटपाडी तालुक्याला प्रत्येक गावामध्ये आपल्याला बघायला मिळतात.
हम्म. बरोबर.
तर कौठूळी गावामध्ये याचं वातावरण कसं आहे?
कौठूळी गावामध्ये शिवसेनेचं चांगल्या प्रकारे वातावरण.
लोकांच्या माध्यमातून बरेचसेच पक्षप्रवेश होत आहेत, तर अ, कौठूळी गावामध्ये सध्या काय वातावरण आहे त्याबद्दल, पक्षप्रवेशाबद्दल?
कौठूळी गावात आतापर्यंत पक्षप्रवेश इकडेच झालेले आहेत, इकडला तकडे एकही गेलेलं नाही.
ओके, म्हणजे पारडं जड होतंय म्हणायचं शिवसेनेचं.
जडच होत चाललेलं आहे.
मग जिल्हा परिषद पंचायत समिती गटामधनं अ, पृथ्वीराज पाटील म्हणजे अध्यक्ष तानाजी पाटील यांचा मुलगा उभा आहे, तर तो आहे नवीन राजकारणामध्ये, पहि- प्रथमच एंट्री करतोय, तर त्याला लोकांची साथ कशी मिळेल?
हम्म. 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 चांगल्या प्रकारे तरुण आहे, तडफदार आहे, कर्तबगार आहे, सगळ्यांच्या अडीअडचणीला पडतो.
लोकांनी त्याच्या लोकांनी त्याच्यावर विश्वास का ठेवावा?
प्रत्येक अडीअडचणीला जातोय, सगळ्यात मिळून मिसळून असतोय, सुखात दुःखात सगळीकडे.
ओके, जसं तानाजी पाटला अ, लोकांचा विश्वास असेल तसं ते विश्वास संपादन करतील काय?
शंभर टक्के करणार.
आणि भाजपाच्या उमेदवाराला तरी अं, तोडीस तोड उत्तर देणारा उमेदवार अ, शिवसेना दिलेला आहे.
भाजपाचा उमेदवार पण आहे चांगला, वयस्कर आहे, स- ह्याच्यातले आहेत, पण ते लोक अ, जनतेत मिसळणारे कमी प्रमाण मला वाटते, माझं वैयक्तिक मत.
हा. त्या अध्यक्षांच्या कामाचा अजेंडा बघितला तर त्याला तोडीस तोड ते काम करतील का?
शंभर टक्के करणार.
चार जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समिती अ, आहेत सध्या, उमे सॉरी उमेदवार आहेत, तर त्यांना तुम्ही काय आव्हान कराल पक्षाच्या माध्यमातून?
हम्म. सर्वांनी जनतेची चांगल्या प्रकारे सेवा करावी, जनता तुम्हाला भरघोस मताने निवडून देईल.